नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर.
मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तुमच्या मनातले प्रश्न कमेंट्सच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या कमेंट्सवर आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर प्रस्तुत करू. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ आहे होमगार्ड यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना पाठविलेले पोस्टकार्डबद्दल. तर मित्रांनो, होमगार्ड यांना 365 दिवस काम द्या या संदर्भात होमगार्ड सैनिकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पोस्टकार्ड पाठविलेले आहे. तर मित्रांनो, याबाबतची सविस्तर माहिती घेऊया. दारव्हा पथक, दारव्हा, दिग्रस, नेर आणि लालखेड येथील शेकडो होमगार्ड सैनिकांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना रविवारी साप्ताहिक परेडवर होमगार्ड यांना 365 दिवस ड्युटी मिळण्यात यासाठी दारव्हा, दिग्रस, नेर, लालखेड आणि येथील शेकडो होमगार्ड पुरुष व महिला होमगार्ड यांनी मुख्यमंत्री साहेबांना पोस्टकार्ड पत्र पाठविण्यात आले. या पत्रामध्ये होमगार्ड यांना केंद्र सरकारच्या उपसचिवांनी काढलेल्या GR परिपत्रामध्ये 17 जानेवारी 1984च्या आदेशाची अंमलबजावणी करून 365 दिवस नियमित ड्युटी देण्यात यावे. बॉम्बे होमगार्ड ॲक्ट 1947 मधील दर 3 वर्षांनी होणाऱ्या पुनर्नोंदणी पुनर्नियुक्ती प्रणाली अथवा पद्धत कायमस्वरूपी बंद करण्यात यावी, अशा विविध मागण्या या पत्रामध्ये लिहून पाठविल्या आहे. आम्ही वेळोवेळी मागण्याचे निवेदन व प्रत्यक्षसुद्धा आमच्याकडे हेतू पुरस्कृत दुर्लक्ष करीत आहे. ही बाब योग्य नसून आम्ही देखील भारतीय होमगार्ड सैनिक आहोत. आम्हाला केंद्र शासनाने अधिकृत होमगार्ड सैनिकांचा दर्जा दिलेला आहे व आम्ही पण देशसेवा करतो. तसेच महाराष्ट्र राज्यातील सर्व बंदोबस्तावर आम्ही नेहमीच राहतो व इमानी तबरीने होमगार्ड सैनिक राज्याची सुरक्षा व कायदा सुव्यवस्था सुरळीतपणे पार पाडतो. हे सर्व करूनसुद्धा आमच्या नशिबी निराशाच ही लज्जास्पद बाब आहे व होमगार्ड सैनिकांचा अपमान होत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये होमगार्ड सैनिकांची संख्या 36,000 पुरुष होमगार्ड, महिला होमगार्ड 9,000 आहे. जर आमच्या मागण्या 365 दिवस ड्युटी मिळाली नाही तर आम्ही आमच्या परिवारास, मित्रपरिवार आपल्याला सरकारच्या विरोधामध्ये मतदान होणार आहे, असे मत पथक दारव्हा येथे पुरुष होमगार्ड व महिला होमगार्ड यांनी व्यक्त केले. यावेळी AR Khan वरिष्ठ पलटण नायक, सागर वानरसवार पलटण नायक, वसंता लोंढे पलटण नायक, प्रवीण आडे, पलटण नायक अनिल आडे, पलटण नायक अब्दुल नईम, पलटण नायक रमेश भगत, रघुनाथ राठोड, वंदना भालेराव, संगीता चव्हाण, रेखा घोडे, सुलोचना वाकोडे, दारव्हा पथकातील पुरुष महिला शेकडो होमगार्ड उपस्थित होते. तर ही होती मित्रांनो माहिती. दारव्हा पथक येथील होमगार्ड सैनिकांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना पत्र पाठविलेले आहे व आपल्या विविध मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या आहेत. मित्रांनो, या पत्राचा उत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय देते त्याबाबतची माहिती आमच्याकडे येताच आम्ही त्यावर व्हिडिओ बनवून व तुम्हाला माहिती कळवू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.